सकाळी गणेशराव बँकेत गेले होते आणि दुपारी घरी आले तेव्हा त्यांनी आपल्या बायकोला सांगितलं, लता, आज कवितासाठी खूपच चांगला प्रस्ताव आला आहे. विशाल नावाचा मुलगा आहे पुण्यातला. श्रीमंत घरचा आहे. त्याचे वडील मोठे व्यापारी आहेत. मुलगा सध्या काम शोधत आहे, पण घर चांगलं आहे. ती लोकं उद्या आपल्या कविताला बघायला येणार आहेत. कविता ही त्यांची एकुलती एक मुलगी होती. कवितासाठी बरीच स्थळं येऊन गेली होती, पण तिचं जमलं नव्हतं. कारण कविता खूप सुंदर नव्हती आणि फार शिकलेलीही नव्हती. तिच्या बाबांच्या तोंडून हे ऐकल्यावर कविताचं हृदय जोरात धडकायला लागलं. ती आरशात स्वतःकडे पाहत म्हणाली, देवा, यावेळी तरी सर्व नीट काही जमू दे. त्या मुलाला मी पसंत पडू दे. दुसऱ्याच दिवशी विशाल आणि त्याचे आईवडील मुलगी पाहण्यासाठी आले. विशाल हा उंच, देखणा आणि स्मार्ट होता. कविताने एक सुंदर साडी नेसली होती आणि पुसटसा मेकअप केला होता. तशी ती आज रोजच्यापेक्षा छान दिसत होती. कविताने चहाचा ट्रे हातात घेतला आणि ती बाहेर आली. तिने विशालकडे एक नजर फिरवली. त्या नजरेत काहीतरी मृदुता होती. विशालही हळूच तिला पाहून किंचितसा हसला. त्या हळुवार हसण्याने जणू कविताचं मन जिंकून घेतलं. उर्मिला, त्याची आई म्हणाली, आम्हाला आमच्या विशालसाठी साधीच घरकाम करणारी सुशिक्षित मुलगी हवी आहे. जास्त देखणी किंवा जास्त शिकलेली मुलगी नको आहे. त्यांच्या बोलण्याने कविताचं मन जिंकून घेतलं. मुलाला ही मुलगी पसंत पडली होती. लगेच काही दिवसांनी लग्न ठरवण्यात आलं. साधा सोहळा करून लग्नाचे सर्व विधी पार पडले. लग्नानंतर कविता जेव्हा सासरी आली, पुण्यातल्या मोठ्या बंगल्यात उर्मिला निवासमध्ये आली तेव्हा तिचे डोळे विस्फारले. संगमरवरी फरशी, झुंबर, परदेशी फर्निचर सगळं तिच्या कल्पनेबाहेरचं होतं. उर्मिला सासूबाई अत्यंत आदरणीय आणि सौजन्यपूर्ण वाटल्या. त्यांनी आपल्या सुनेचं, कविताचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं. त्या कविताला म्हणाल्या, आता तू या घरची मालकीण आहेस, लक्ष्मी आहेस. राणीसारखं राहायचं बरं. कामाचं काही टेन्शन घ्यायचं नाही. त्यांचं बोलणं ऐकून कविता आनंदाने भारावून गेली. विशालसुद्धा तिच्यावर खूप प्रेम करत होता. तो तिच्यावर जीव ओवाळून टाकत असे. तो तिला नवीन नवीन ठिकाणी फिरायला घेऊन जात असे, चित्रपट दाखवत असे. दोघं एकमेकांबरोबर खूप प्रेमाने राहत होते. कशाचीही उणीव नव्हती. विशाल तिला म्हणायचा, कविता, तू माझं नशीब आहेस. मला नशिबाने मिळाली आहेस. माझं आयुष्य आता परिपूर्ण झालं. आता मला दुसरं काही नको. पहिले काही आठवडे कविताला स्वप्नातली दुनियाच भासत होती. प्रेम करणारा नवरा, जीव लावणाऱ्या सासूबाई आणि घरात सगळं सुख हात जोडून उभं होतं. कशाचीही कमतरता नव्हती. पण स्वप्न नेहमी वास्तवाच्या भिंतीला धडकतातच. असं काहीसं कविताच्या बाबतीत झालं. एक दिवस तिची जाऊ राधा तिच्या खोलीत आली. ती जरा विचित्र नजरेने कवितेकडे पाहत म्हणाली, कविता, तुला इथं काही वेगळं वाटत नाही का? या घरात जरा जास्त प्रेम दाखवलं जातंय असं नाही वाटत?
कविता चकित झाली. नाही गं, सगळे खूप छान आहेत, राधा हसून बोलली. तिच्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळंच होतं. ती म्हणाली, ठीक आहे, तू म्हणतेस तर ठीक. तेवढ्यात उर्मिलाबाई आत आल्या. राधा, नवीन सुनेला अशा गोष्टी सांगू नकोस. राधा गप्प झाली. उर्मिला कवितेकडे पाहून ममतेने म्हणाली, तू काही काम करू नकोस. हातावरची मेहंदीही वाळली नाही अजून. कवितेचं मन पुन्हा भारावून गेलं. तिला वाटलं, माझ्या नशिबाने मला खूप काही दिलं. पण नशिबाचं रूप नेहमी एकसारखं नसतं. एक दिवस नागपंचमीच्या सणाला विशाल तिला घेऊन मंदिरात गेला. पाऊस चालू झालं. पावसाची रिमझिम चालू होती. दोघं भिजत भिजत घराकडे परतले. कविता हसत म्हणाली, पावसात भिजल्यावर चहा प्यायला किती मजा येईल. पण घरात प्रवेश करताच उर्मिलाबाई ओरडल्या, कविता, तुला बुद्धी आहे का नाही? विशालला पावसात भिजवून आणलंस. त्याला ताप येईल ना? त्या पटकन औषधाचं काढून काही गोळ्या देऊ लागल्या. कविता गप्प उभी राहिली. तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. सासूबाईंना एवढा राग का आला? त्या रात्री विशालला खरोखरच ताप आला. डॉक्टर घरी आले. कविता चहा घेऊन आत गेली. पण खोलीतून येणारे आवाज ऐकून ती तिथेच थांबली. डॉक्टर म्हणत होते, उर्मिलाबाई, आता हा शेवटचा टप्पा आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, त्याचं लग्न करू नका. मुलाच्या शरीराला जास्त ताण सहन होणार नाही. कविता थरथरली. शेवटचा टप्पा? तिचे पाय थरथर कापू लागले. राधा पटकन आली आणि कविताला बाजूला घेऊन गेली. कविता, मी तुला एक सत्य सांगणार आहे, ऐक. तुझा नवरा कॅन्सरचा रुग्ण आहे. हे लग्न फक्त त्याला काही दिवसाचं सुख मिळावं म्हणून केलं गेलं. त्याला खूप दिवस राहिले नाहीत. कविताच्या डोळ्यातून अश्रू गळाले. तिला वाटलं ती तेव्हाच मरून जावी. ती रात्रभर मनातल्या मनात देवाला विचारत होती, देवा, माझी चूक काय झाली? मी काय चूक केली की मला एवढी मोठी शिक्षा मिळाली? आणि खरंच काही दिवसांनी विशाल या जगातून तिला एकटीला सोडून गेला. तो गेला आणि कवितेवर दुःखाचा डोंगर कोसळला. उर्मिला कालपर्यंत कवितावर जीव ओवाळून टाकायच्या, पण आता त्या तिला ओरडत म्हणाल्या, तू खूप अभागी आहेस. माझा मुलगा तुझ्यामुळे गेला. तू अपशकुन आहेस. त्यांचे ते कडवट बोलणं ऐकून कविता निशब्द झाली. विशालचं तेरावं करण्यात आलं. कविताला तेराव्याच दिवशी पांढरी साडी देऊन, दागिने काढून जुन्या ड्रायव्हरसोबत माहेरी पाठवण्यात आलं. घरी पोहोचल्यावर आईने कविताला मिठी मारली. पण कविताचे डोळे रिकामेच होते. जणू तिच्या भावना कोरड्या झाल्या होत्या. ती दिवसभर एका कोपऱ्यात बसून राहायची. तिच्या मनात फक्त सासूबाईंचे शब्द घुमायचे. अभागी. काही महिन्यांनी बातमी समजली, कविता आई होणार होती. आई-वडील गोंधळलेले. पण वडिलांनी ठामपणे म्हटलं, आपण तिच्यासोबत राहायला हवं. त्यांनी तिला नर्सिंग कोर्समध्ये प्रवेश दिला.
कविताने स्वतःला अभ्यासात रमवून घेतलं. तिला एक मुलगा झाला. त्या छोट्या जीवाने तिचं आयुष्य पुन्हा उजळून टाकलं. काही दिवसांनंतर मात्र कविताचे वडील आजारी पडले. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं. पण त्यांची हालत खूपच खराब झाली होती. त्यांनी कविताला आपल्या जवळ बोलावलं. ते म्हणाले, कविता, तू अभागी नाहीस बाळा. तुझा यात काहीच दोष नाही. ज्यांनी खोटं बोलून तुला फसवलं तेच पापी आहेत. आणि लक्षात ठेव, तुझं जीवन संपलं नाही तर सुरू झालं आहे. स्वतःला स्वावलंबी बनव. आपल्या मुलासाठी जग, त्याला मोठं कर. ते गेले, पण त्या शब्दांनी कवितेचं आयुष्य बदललं. काही वर्षांनी ती एका मोठ्या शहरात नर्स झाली. तिने आपल्या मुलाचं एका चांगल्या शाळेत ॲडमिशन केलं. ती आता आत्मविश्वासाने जगत होती. एक दिवस रुग्णालयात तिची भेट तिच्या धीराशी, समीरशी झाली. तो म्हणाला, वहिनी, आई खूप आजारी आहेत. काही दिवसांचीच पाहुणी आहे. ती खूप तुझी आठवण काढत आहे. आईला तुझ्या मुलाला पाहायचं आहे. कविताचं मन हादरलं, पण तिनं काही उत्तर दिलं नाही. दुसऱ्याच दिवशी तिची ड्युटी त्याच वॉर्डमध्ये होती जिथे उर्मिलाबाई दाखल होत्या. उर्मिलाबाई तिला पाहून म्हणाल्या, कविता, मला माफ कर बाळा. मी तुला खूप वाईट साईट बोलले. पण माझी तुला एक विनंती आहे. मला माझ्या नातवाला पाहायचं आहे. त्याला माझ्या जवळ घेऊन ये. माझं मन शांत होईल. पण कविताचं मन मात्र जणू दगड झालं होतं. सासूबाई, अभागी मी नाही, तुम्ही आहात. म्हणूनच तुम्ही तुमच्या मुलाला तर गमावलाच, पण नातूलाही गमावला आहात. कविता ठाम आवाजात म्हणाली आणि तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी वॉर्डबॉय धावत आला. मॅडम, उर्मिलाबाईंना हार्ट अटॅक आला. काही क्षणात त्या गेल्या. कविता काही वेळ शांत बसली. तिच्या मनात विचार आला, मी चुकीचं केलं का? त्यांना माझा मुलगा दाखवायला हवं होतं का मी? तेव्हा तिच्या वडिलांचा आवाज तिच्या मनात घुमला, ज्याच्याकडे सगळं असूनही समाधान नाही, तोच खरा अभागी. कवितेच्या डोळ्यातून अश्रू आले, पण यावेळी ते दुःखाचे नव्हते, ते आत्मसन्मानाचे होते. मित्रांनो, कवितानं जे केलं ते योग्य केलं की चुकीचं? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.